American roads are good not because America is rich, America is rich because American roads are good. John Kennedy यांचे हे वाक्य. नितीन गडकरी साहेब हे एक पायोनियर आहेत, ज्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाने देशाच्या पायाभूत सुविधांचे स्वरूप बदलले आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून त्यांच्या प्रगतीच्या अथक प्रयत्नांमुळे दुर्गम भागांना जोडणे, व्यापार वाढवणे आणि पर्यावरणास अनुकूल पद्धतींना प्रोत्साहन देणे अशा अभूतपूर्व घडामोडींना चालना मिळाली आहे. भारताच्या विकासावर आणि आधुनिकीकरणावर ज्याचा प्रभाव विलक्षणतेपेक्षा कमी नाही, त्यांच्या बालपणापासूनचे ते आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंतचा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. चला तर मग पाहूयात गडकरी साहेबांचा बालपासून ते आत्तापर्यंतचा प्रवास. नितीन जयराम गडकरी यांचा जन्म सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी महाराष्ट्रातील नागपूर येथे झाला. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेले नितीनजी चार भावंडांमध्ये सर्वात मोठे होते. त्यांचे वडील जयराम गडकरी हे सामाजिक कार्यकर्ते आणि स्वातंत्र्य सैनिक होते, तर त्यांची आई भानुताई गडकरी या गृहिणी होत्या, ज्यांनी आपल्या मुलांमध्ये भक्कम मूल्ये रुजवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. लहानपणापासूनच त्यांच्यात नैसर्गिक जिज्ञासा आणि जबाबदारीची भावना होती. सामाजिक कार्यात, स्वातंत्र्य लढ्यात त्यांच्या वडिलांच्या सहभागाने त्यांच्यावर सखोल प्रभाव पडला. देशभक्ती आणि समाजसेवेची सखोल भावना जोपासली गेली. नितीनजी नागपूरच्या एका स्थानिक शाळेत शिकले, जिथे ते त्यांच्या शैक्षणिक कौशल्याबद्दल आणि नेतृत्व गुणांसाठी ओळखले जात होते. त्यांचे शिक्षक आणि क्लासमेट सांगतात की लहानपणापासून ते सार्वजनिक भाषण आणि वादविवादांमध्ये सखोल रस असलेले एक मेहनती विद्यार्थी होते. या अनुभवांमुळे त्यांचे संवाद कौशल्य सुधारण्यास मदत झाली, जे नंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीत एक सामर्थ्य बनले. जसजसे ते मोठे होत गेले तसतशी त्यांची राजकारणातील आवड आकार घेऊ लागली. आपल्या वडिलांच्या सामाजिक कार्यासाठीच्या समर्पणाने प्रेरित होऊन ते किशोरावस्थेतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आर एस एस मध्ये सामील झाले. त्यांचा वैचारिक पाया आणि जनसेवेप्रती असलेली बांधिलकी घडवण्यात आर एस एसने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. नितीनजी गडकरी यांचे बालपण आणि सुरुवातीची वर्षे शैक्षणिक एक्सलन्स, समुदायाचा सहभाग, राजकारणाबाबतीतील पॅशन या रचनात्मक अनुभवांनी त्यांच्या भविष्यातील प्रयत्नांचा आणि कामगिरीचा पाया रचला. एकोणीसशे ऐंशीमध्ये गडकरी साहेब औपचारिकपणे भारतीय जनता पक्षात सामील झाले आणि त्यांच्या अधिकृत राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. त्यांचे समर्पण आणि कठोर परिश्रमाने पार्टीमध्ये ते चांगलेच ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत गडकरी साहेब महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले होते. एक आमदार म्हणून त्यांच्या कार्यकाळ त्यांच्या सक्रिय दृष्टिकोनामुळे आणि तळागाळातील लोकांशी संपर्क साधण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांच्याकडे सगळ्यांचे लक्ष वेधले गेले. एकोणीसशे पंच्याण्णव ते न एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत गडकरी साहेबांनी महाराष्ट्र सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम केले. या काळात त्यांनी मुंबई पुणे द्रुतगती मार्गासारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले, ज्यामुळे कनेक्टिव्हिटीमध्ये लक्षणीय सुधारणा झाली आणि भारतातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी नवे मापदंड प्रस्थापित झाले. दोन हजार नऊमध्ये जेव्हा ते भाजपचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले, तेव्हा गडकरी साहेबांच्या नेतृत्व क्षमतांना राष्ट्रीय स्तरांवर मान्यता मिळाली. वयाच्या बावन्नाव्या वर्षी हे प्रतिष्ठित पद धारण करणारे ते सर्वात तरुण नेत्यांपैकी एक होते. भाजप अध्यक्ष म्हणून गडकरी साहेबांनी पक्षाची संघटनात्मक रचना बळकट करण्यासाठी आणि संपूर्ण भारतात त्याची व्याप्ती वाढवण्यासाठी काम केले. त्यांच्या कार्यकाळात पक्षाला गती मिळाली आणि भविष्यातील निवडणुकांच्या यशासाठी मंच तयार झाला. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताने महामार्ग, द्रुतगती मार्ग आणि पुलांच्या अभूतपूर्व विस्तार पाहिला. गडकरी साहेबांचा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक म्हणजे भारतमाला परियोजना. हा केंद्र पुरस्कृत आणि अर्थसहाय्यित रस्ते आणि महामार्ग प्रकल्प आहे. या मोठ्या योजनेचे उद्दिष्ट देशभरात चौतीस हजार आठशे किलोमीटर लांबीचे महामार्ग बांधणे, रस्ते जाळे आणि कनेक्टिव्हिटीमध्ये लक्षणीय सुधारणा करणे, विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागे असलेल्या आणि सीमावर्ती भागात करणे हे आहे. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणखी एक महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. या ग्रामीण रस्ते विकास कार्यक्रमाचा उद्देश जोडणी नसलेल्या गावांना सर्व हवामानात रस्ते जोडणी प्रदान करणे, लाखो ग्रामीण रहिवाशांच्या जीवनाचा दर्जा वाढवणे हा आहे. P M G S Y ने हजारो किलोमीटर ग्रामीण रस्ते बांधले आहेत, ज्यामुळे शिक्षण, आरोग्यसेवा आणि बाजारपेठेतील प्रवेश सुधारून ग्रामीण भारतातील सामाजिक आर्थिक परिदृश्य बदलले आहे. गडकरीजींनी ईस्टर्न पेरिफेरल एक्सप्रेसवे आणि दिल्ली मेरठ एक्सप्रेसवे यासारख्या अनेक द्रुतगती मार्ग आणि महामार्गांच्या बांधकामाचीही देखरेख केली आहे. या प्रकल्पांमुळे प्रवाशाचा वेळ लक्षणीयरित्या कमी झाला आहे आणि मोठ्या शहरांमध्ये गर्दी कमी झाली आहे, ज्यामुळे वाहतूक जाळ्यांची एकूण कार्यक्षमता सुधारली आहे. महामार्गाव्यतिरिक्त भारतातील सर्वात लांब रस्ता बोगदा असलेल्या चेनानी नाशरी बोगद्यासारख्या प्रमुख पूल आणि बोगद्यांच्या बांधकामात गडकरीजींनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या प्रकल्पामुळे आव्हानात्मक प्रदेशात कनेक्टिव्हिटी वाढली आहे आणि प्रवासाचे अंतर कमी झाले आहे, ज्यामुळे प्रादेशिक विकासाला हातभार लागला आहे. शाश्वततेचे प्रबळ समर्थक असलेल्या गडकरींजींनी हरित मार्गाच्या विकासाला आणि पर्यायी इंधनाचा अवलंब करण्यास प्रोत्साहन दिले आहे. त्यांच्या उपक्रमांमध्ये महामार्गावर झाडे लावणे, विद्युत वाहन चार्जिंग स्टेशन उभारणे आणि जैव इंधन आणि इथेनॉल मिश्रित पेट्रोलच्या वापरास प्रोत्साहन देणे याचा समावेश आहे. गडकरींजींच्या दृष्टिकोनाचा विस्तार वाहतुकीसह तंत्रज्ञानाचे एकत्रीकरण करण्यापर्यंत आहे. वाहतूक व्यवस्थापन आणि रस्ते सुरक्षा सुधारण्यासाठी त्यांनी intelligent transport system I T एसच्या अंमलबजावणीचे नेतृत्व केले आहे. वाहतूक जाळ्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी या प्रणाली रिअल टाइम डेटा आणि कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीजचा वापर करतात. गडकरीजींच्या नेतृत्वाखाली भारताने रस्ते बांधणी आणि देखभालींमध्ये जागतिक सर्वोत्तम पद्धतीचा अवलंब करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्यातही सहभाग घेतला आहे. या भागीदारीमुळे भारतीय अभियंत्यांचे कौशल्य सुधारण्यास आणि पायाभूत प्रकल्पांमध्ये प्रगत तंत्रज्ञानाचा समावेश करण्यास मदत झाली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून नितीन गडकरीजींचा कार्यकाळ परिवर्तनशील उपक्रम आणि दूरदर्शी नेतृत्वाने मार्क झाला आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे भारताच्या रस्त्यांच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा झाली आहे आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासासाठी नवीन स्टँडर्ड्स निश्चित झाले आहेत. भारतीय राजकारण आणि पायाभूत सुविधांच्या सतत विकासामध्ये गडकरीजी दूरदृष्टी आणि दृढ निश्चयाचे दीपस्तंभ म्हणून उभे आहेत. नागपूरमधील आर एस एसच्या तरुण स्वयंसेवकापासून ते परिवर्तनशील केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्र्यापर्यंतचा त्यांचा प्रवास सार्वजनिक सेवा आणि नवकल्पनांप्रती त्यांची अतूट बांधिलकी दर्शवतो. गडकरीजींच्या योगदानामुळे अधिक जोडलेल्या, शाश्वत आणि पुरोगामी भारताचा मार्ग मोकळा झाला आहे. जसजसे आपण भविष्याकडे पाहतो, तसतसा त्यांचा वारसा विकासाच्या मार्गाला प्रेरणा आणि मार्गदर्शन देत राहील. नितीन गडकरींच्या जीवनावरील या अंतर्दृष्टीपूर्ण प्रवासात आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल तर प्रभावशाली नेत्यांच्या अधिक आकर्षक कथांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेपर्यंत इन्स्पायर्ड राहा. धन्यवाद.